तर फायनली इंडियामध्ये Dream eleven सारखे, त्यानंतर आपले फंटासी गेम तुम्हाला माहिती जे M P L सारखे गेम इंडियामध्ये खरंच बॅन झाले आहेत का, तर पूर्ण माहिती तुम्हाला मी सांगतो. तर वीस ऑगस्टला सध्या बिल पास आउट झालेलं आहे, ते पण ऑनलाईन गेमवरती. तर ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून चालू होतं. तर का चालू होतं हे, का गेम बॅन करण्यात आलेले, तर पूर्ण माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. त्याआधी तुम्ही नवीन असाल तर तेवढं चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. आणि B G M I सारखे गेम, त्यानंतर फ्री फायर झालं, हे दोन गेम हे ई स्पोर्ट गेम आहे, ते सुद्धा इंडियामध्ये बॅन करण्यात आलेले आहेत का, करणार आहेत का, तर हा पूर्ण अपडेट तुमच्यासाठी आहे आणि महत्त्वाचा असेल हा व्हिडिओ पूर्ण बघा विदाऊट स्किप. तर चला कुठलाही टाइमपास न करता व्हिडिओ करूया सुरू.
Audio Jungle.
तर विधानसभेमध्ये वीस ऑगस्टला हा नियम जाहीर झालेला आहे, ते म्हणजे बिल पास आउट झालेले ऑनलाईन गेमिंग प्लॅटफॉर्मवरती. जे पण ऑनलाईन गेमिंग होते, गेम कोणचे ऑनलाईन, ते म्हणजे फंटासी गेम, आपले M P L सारखे, Dream eleven सारखे, ज्याच्यामध्ये आपण कुठेतरी पैसे डिपॉझिट करायचो आणि डिपॉझिट केल्यानंतर टीम लावायचो, टीम लावल्यानंतर कुठेतरी आपल्याला वाटायचं की विन प्रिडिक्शन कुठेतरी होईल. तर असे भरपूर सारे गेम होते प्रिडिक्शनवाले, तर ते इंडियामध्ये खरंच बॅन झालेले. तर लक्षात घ्या, म्हणजे बिल पास आउट झालेलं इंडियामध्ये ते गेम बॅन झालेले, अजून चालू आहे, बट लवकरच ते गेम इंडियामध्ये बॅन होणार आहे, प्रोसेस चालू आहे. तर लक्षात घ्या, जे पण तुमचे नवीन मित्र असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण तुम्ही पैसे गुंतवले असेल, तुमचे काही पैसे विड्रॉ करायचे असेल Dream eleven, तर मी सुद्धा संध्याकाळीच विड्रॉ करून घेतलेले पैसे. तर लवकर आपले पैसे विड्रॉ करा, जेवढे पण मनी असेल विड्रॉ करून घ्या, नंतर गेम हा चालणार नाही. त्यामुळे सांगतोय जेवढे पैसे गुंतवले असेल तेवढे विड्रॉ करून घ्या, कारण सध्या ॲप चालू आहे. तर ही माहिती तुम्हाला शेअर करायची होती. आणि इंडियामध्ये खरंच हे गेम बॅन झालेले आणि का बॅन झाले ते तुम्हाला सांगतो. दोन हजार चोवीसपासून केसेस इतका वाढलेल्या आहे सुसाईडच्या. भरपूर सारे जण काय करतात, भरपूर सारे मुलं आहेत ज्यांना घरून पैसे फी भरण्यासाठी देतात घरचे, आणि ते काय करतात कुठेतरी गेमिंग प्लॅटफॉर्मवरती आपले पैसे लावतात. त्यानंतर पैसे लावल्यानंतर कुठेतरी पस्तावा होतो, आपल्याला असं वाटतं की चेन्नई जिंकेल, मुंबई जिंकेल, बट जिंकत तर कोणीच नाही. कधी कधी मॅच ड्रॉसुद्धा होते, ड्रॉ झाल्यानंतर कुठेतरी आपले पैसे वेस्टिंग होतात. तर लक्षात घ्या, भरपूर सारे मुलं असे जे ऑनलाईन गेमिंग प्लॅटफॉर्मवरती पैसे आपले वेस्ट करताय. तर एक प्रकारे बघितले तर कुठेतरी चांगलं झालेलं आहे, आणि गेमिंग प्लॅटफॉर्मवरती बघितलं दुसऱ्या साईडनी तर हे कुठेतरी चांगलं झालेलं नाही, कारण जेवढे क्रिएटर होते नवीन नवीन त्यांच्यासाठी तर हा सध्या म्हणजे बॅड न्यूज आहे त्यांच्यासाठी, कारण कुठेतरी त्यांनी स्टेबल झाले होते, कुठेतरी तेवढं सेटअप करणं म्हणजे इझी नसतं, तर त्यासाठी भरपूर सारी मेहनत असते. तर प्रिडिक्शनवाले भरपूर सारे जण होते. आता प्रिडिक्शनवाले तुम्हाला माहिती असेल, माहिती नसेल तर भरपूर सारे जण प्रिडिक्शन करत होते. आता प्रिडिक्शन कशावर करणार, Dream eleven इंडियामध्ये बॅन करण्यात आलेला आहे. त्यानंतर अजून आता B G M I सारखे आणि फ्री फायर, तर free fire lover, B G M I lover, तर आता हे सध्या टेन्शनमध्ये आलेले की हा गेमसुद्धा इंडियामध्ये खरंच कुठेतरी बॅन झालेला आहेत का. तर हा गेम अजून बॅन झालेला नाही, टेन्शन नका घेऊ, तुम्ही easily free fire, B G M I खेळू शकता, बट थोड्या दिवस, कारण डब्ल्यू एच एने दावा केला होता की हा गेमसुद्धा इंडियामध्ये लवकरच बॅन करावा. तर ह्या गेमवरती सध्या अजून बिल पास आउट झालेलं नाही, पण शक्यता नाही आहे. पन्नास टक्के तुम्हाला सांगतो हा गेम अजून बॅन झालेला नाही, कारण हे ई स्पोर्ट्सचे गेम आहे आणि जे पण ऑनलाईन गेम आहे आपण डिपॉझिट करतो मनी, ते गेम सध्या इंडियामध्ये फुल्ली बॅन झालेले, तर लक्षात घ्या. आणि वरून अजून प्रोसेस चालू आहे आणि जेव्हा आदेश येईल वरून की हा गेम बॅन करायचा तेव्हा हा गेम बॅन होणार आहे. आणि जे पण क्रिएटर आहे, जे पण प्रमोशन करता, हा गेम बॅन झालेला. आणि इथून पुढे जे पण प्रमोशन करतील ऑनलाईन गेमचे, Dream eleven असो नाहीतर M P L सारखे गेम असो, आणि जे पण प्रमोशन करतील त्यांच्यासाठी बॅड न्यूज आहे. कारण तुम्ही जर प्रमोशन केलं तर तुम्हाला तीन वर्षाची जेल आणि एक करोड रुपयाचा फाईन लागणार आहे. तर लक्षात घ्या, जे पण तुमचे क्रिएटर मित्र आहे त्यांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा, कारण एक करोडचा फाईन म्हणजे इझी नाही आहे. एक करोड खूप मोठी रक्कम आहे, त्यामुळे सांगतोय हे गेम इंडियामध्ये बॅन झालेले आहे. तुमच्या मोबाईलमध्ये पण असेल तर विजॉ जेवढे तुम्ही डिपॉझिट केले असेल तेवढे विड्रॉ करून घ्या आणि विड्रॉला टाकून द्या, कारण सध्या विड्रॉ होत आहे. तुम्ही त्या साईडला स्क्रीन स्क्रीनशॉट बघू शकता. सध्या माझ्या मित्राने सुद्धा विद विड्रॉ केलेला आहे पैसे. तर लक्षात घ्या, तुम्हाला ही माहिती आवडली तर आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काय मस्त राहा.
Audio Jungle.